जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्यांनी फार्मर युनिक ID किंवा शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार केलं आहे त्यांच्यासाठी ही अपडेट अतिशय उपयोगी आहे. फार्मर ID म्हणजे तुमचं डिजिटल कृषी ओळखपत्र. गेल्या काही काळात ॲग्रीस्टॅक पोर्टलवर शेतकऱ्यांचे ID generate करण्यात आले होते. आता या ID वरून पात्र शेतकऱ्यांना ऑनलाईन KCC loan उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया फार्मर युनिक ID म्हणजे काय. मित्रांनो, जसं आपल्याकडे आधार कार्ड असतं तसं आता शेतकऱ्यांसाठी फार्मर युनिक ID म्हणजेच एक खास ओळखपत्र तयार करण्यात आलं आहे. याच्या मदतीनं सरकार तुमचं नाव, शेतीची तपशील आणि कोणकोणत्या योजनांचा लाभ घेतलाय हे सगळं एका ठिकाणी ठेवणार आहे. म्हणजे तुमचं शेतीवर आधारित डिजिटल आधार कार्ड असं समजा. चला तर जाणून घेऊया ऑनलाईन पीक कर्ज मिळणार. आता सरकारने एक नवीन पोर्टल सुरू केलं आहे, JanSamarth portal. आता तुम्हाला कर्जासाठी बँकेची चक्कर मारायची गरज नाही. घर बसल्या मोबाईलवरूनच KCC कर्जासाठी अर्ज करता येईल, तेही कोणताही कागदपत्र न देता, कोणाचीही भेट न घेता. चला तर जाणून घेऊया या योजना मागे कोण आहे. ही योजना बनवली आहे RBI, NABARD आणि SBI यांनी मिळून. यामध्ये 250 पेक्षा जास्त बँका जोडल्या गेल्या आहेत. म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपली कोणतीही बँक असो, DCC, SBI, BOB, BOI, तुम्ही कोणत्याही बँकेसाठी अर्ज करू शकता. चला तर जाणून घेऊया तुम्ही पात्र आहात हे कसं बघायचं. तुम्हाला शंका असेल की मी पात्र आहे का, तर तुम्ही ॲग्रीस्टॅक पोर्टलवर जाऊन पाहू शकता. तिथे एक पर्याय असतो चेक KCC eligibility. तिथे तुमचा आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर टाकला की लगेच कळतं की तुम्ही अर्ज करू शकता का. चला तर जाणून घेऊया फक्त पीक कर्ज नव्हे, पशु KCC, सिंचन योजनांचा लाभ. फक्त पीक कर्ज मिळणार नाही, जर तुम्ही गाय, म्हशी, शेळ्या पाळत असाल त्यांच्यासाठी पशु KCC सुद्धा मिळणार आहे. याशिवाय शेतीसाठी मोटार, गोदाम, फवारणी मशीन, सिंचन यंत्रणा यासाठीही कर्ज मिळू शकता. एकूण 6 प्रकारचे कर्ज या एकाच पोर्टलवर मिळतं. चला तर जाणून घेऊया कोणती बँक निवडायची. ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे किंवा तुमच्या गावात जी बँक सेवा देते ती निवडा आणि जनसमर्थ पोर्टलवर या बँकेसाठी अर्ज भरा. अर्ज भरताना फार्मर ID, आधार नंबर आणि शेतीची तपशील लागेल, ही आधी तयार ठेवा. शेतकरी मित्रांनो, सरकारकडून शेतकऱ्यांसाठी हे एक मोठं पाऊल आहे, जे तुमचं वेळ, पैसा आणि कागदपत्रांची झंझट वाचवणार आहे. आता फक्त तुमचा फार्मर ID असला की KCC कर्ज मिळवणं सोपं होणार आहे. हे संपूर्ण पोर्टल आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन असून घरबसल्या अर्ज करता येतो, तेही कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला याचा लाभ झालेला आहे का आणि तुम्हाला अर्जाची माहिती हवी आहे का. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शेतकरी, जय शिवराय.